असा आमचा अजित वर्ण नारळासारखा कठोर वाटतो, पण फार प्रेमळ आहे. आतनं गोड पाणी जसं नारळाचं असतं त्याप्रमाणे तो आहे. जेव्हा ND. Patil जेव्हा जेव्हा आजारी पडले तेव्हा तेव्हा सगळं पवार घर त्यांच्या मागं असायचं. तेव्हा अजित, तू असंच प्रेम माझ्यानंतर आमच्या मुलांवर कर, अशी मी आशा व्यक्त करते. जेव्हा हा कार्यक्रम करायचा ठरला त्यावेळेला मॅनेजिंग कमिटी सदस्य, जनरल बॉडी सदस्य, प्राचार्य, प्राध्यापक या सर्वांची इच्छा होती की अजितदादांना आणायचं, आमच्या चंद्रकांत दादांना आणायचं आणि आमचे लाडके जयंत पाटील यांना इथं आणायचं. तर प्रश्न हा पडला की अजितदादांना कोणी बोलवायचं? देव सगळे म्हणले आम्ही नाही बाबा जात, आम्हाला भीती वाटते. अहो आमंत्रण द्यायला पाहिजे, त्यांची तारीख घ्यायला पाहिजे, पण कुणी तयार होईना. शेवटी मी म्हटलं प्रशांत जाणार, कारण प्रशांत आणि त्याची फार गट्टी आहे. लहानपणी ते एकत्र काटेवाडीला गेलं, दर सुट्टीत काटेवाडी. मी म्हणायचे अरे काटेवाडी एकच गाव आहे का, किती मामा आहेत तुला? नाही, ताशे मामा आमचा मामा, आम्हाला एकच मामा, ताशेब मामा. ते बोलता येत नाही नीट म्हणून ताशेब मामा म्हणायचं. मग प्रशांत आणि संगीता अजितकडे गेले आणि त्याने का आलास, ये चल, दिली तारीख. इतकं फास्ट काम होतं, जा आता काही ते खाऊन घे. तर असा आमचा अजित वर्ण नारळासारखा कठोर वाटतो, पण फार प्रेमळ आहे. आतनं गोड पाणी जसं नारळाचं असतं त्याप्रमाणे तो आहे. तेव्हा काही घाबरून जायचं कारण नाही, फक्त जरा घाई करू नको आज बाबा. <laughs> अजितचं आणखी एक मला वैशिष्ट्य सांगायचं आहे की आमच्या घरावर खूप प्रेम आहे आणि ND. Patil जावई माझ्या आईवडिलांचे खूप लाडके होते. त्यामुळे माझा नातू जेव्हा आजारी पडला त्यावेळेला लगेच अजित आला, सगळी भावंड आली, खूप त्यांनी प्रेम केलं, पण त्याला यश आलं नाही. तर जेव्हा ND. Patil जेव्हा जेव्हा आजारी पडले तेव्हा तेव्हा सगळं पवार घर त्यांच्या मागं असायचं. तेव्हा अजित, तू असंच प्रेम माझ्यानंतर आमच्या मुलांवर कर, अशी मी आशा व्यक्त करते. आणि आणखी महत्त्वाचं एक सांगा, जेव्हा ND. साहेब गेले त्यावेळेला स्मशानापर्यंत पोहोचवण्याची शरद म्हणला तिघांचीच फक्त त्यांनी जायचं, माझी दोन मुलं आणि अजित, या तिघांनी ND. साहेबांना अग्नी दिला. इतका तो आमच्या घरातला आवडता असा मुलगा आहे. अजित, तू आला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. आणि दुसरी गोष्ट, आज दुसरे आवडतं रत्न आमचं की चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादांचं माझ्या संस्थेला इतकं सहकार्य असतं की कुठलाही कागद घेऊन गेला की सही करतात. मी म्हटलं, दादा किती प्रेम करता? ते म्हणाले, हे बघा मी प्रेम का करतो, तर तुम्ही ND साहेबांच्या पत्नी आहात. बरं, आणखी नंबर 2, तुम्ही थोरल्या पवार साहेबांच्या ज्येष्ठ भगिनी आहात. बरं, आणखी तिसरं म्हणजे तुमचं स्वतःच असं एक व्यक्तिमत्व आहे. असं नाही की कोणाची तरी बहीण किंवा कोणाची तरी पत्नी म्हणून तुम्ही येत नाही. आणि त्यामुळे माझं काम चंद्रकांत दादा नेहमी करतात, वेळेत करतात. पुढचं आमचं रत्न म्हणजे आमचे वाळव्याचे लाडके, कोण ओळखलं तुम्ही, अभ्यासू, शांत असं व्यक्तिमत्व म्हणजे जयंतराव. अतिशय कुठलंही काम सांगा त्यांची तयारी असते. माझी ढवळी शाळा जेव्हा लहान होती तेव्हा मी असं शाळेचं ते दगडं बिगडं पडली होती आणि मी अशी उन्हात उभी होती, तिकडून जयंतरावांची गाडी चालली होती. पण माई उन्हात का उभ्या? म्हटलं अहो हे कसं करायचं, हे बघा ना, मोठा मला रडायची सवय आहे, कारण मला मदत पाहिजे असते. म्हटलं हे कसं करायचं, सगळं दगडं पडली, ग्राउंड खराब झालेलं आहे, थांबा उद्या मी JCB पाठवतो आणि तुमचं सगळं मैदान छान करून दिलं. जयंतने ताबडतोब ते ग्राउंडला आमच्या शोभा आणली. मग मी झाडं बिडं लावली. असे आमचे जयंतराव आमचे आधारस्तंभ आहेत. त्यानंतर आणखी एका उगवत्या ताऱ्याचा उल्लेख करायला मला खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो. खऱ्याला खरे म्हणणारा आणि खोट्याला खोटे म्हणणारा अत्यंत धीट असं हे नेतृत्व म्हणजे आमचा रोहित. हा रोहित आता फार जोरात भाषण करायला लागला, बरं वाटतं. ND साहेबांची जागा घेतो की काय काय माहिती. तर लहान वयातही त्यांनी आता चांगला कामाचा झपाटा सुरू केला आणि वाचनही वाढवले. रोहित, तुझं अभिनंदन, तू खूप खूप मोठ्या. आणखी एका हिरा, त्याला रत्न पण म्हणत नाही मी, एका हिऱ्याची ओळख करून द्यायला मला खूप अभिमान वाटतो. ND साहेबांचं अत्यंतिक त्यांच्यावर प्रेम आणि त्यांचं ND साहेबांवर प्रेम.